नमस्कार मंडळी, MH-GK Marathi वाहिनीवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि महत्त्वाच्या तिथीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे कार्तिक पौर्णिमा, ज्याला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. ही तिथी आपल्या भारतीय संस्कृती आणि धर्म परंपरेत खूप विशेष स्थान ठेवते. दिवाळीनंतर 15 दिवसांनी येणारी ही पौर्णिमा केवळ एक तिथी नसून ती आहे असुर शक्तीवर दैवी शक्तीच्या विजयाचा एक महान उत्सव. या दिवशी देवसुद्धा स्वर्गातून पृथ्वीवर उतरून आनंदोत्सव साजरा करतात, म्हणून याला देव दिवाळी असेही म्हटले जाते. चला तर मग या खास दिवसाची पौराणिक कथा, त्याचे महत्त्व आणि या दिवशी करायचे विशेष उपाय जाणून घेऊया. त्रिपुरारी पौर्णिमेची महान कथा, अंधारावर प्रकाशाचा विजय. फार वर्षांपूर्वी तारकासूर नावाच्या एका अत्यंत बलवान आणि क्रूर राक्षसाला 3 पुत्र होते. त्यांची नावे होती तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. हे तिघेही वडिलांपेक्षा अधिक शक्तिशाली आणि महत्वाकांक्षी होते. त्यांनी घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून एक विलक्षण वर मागितला. तो वर असा होता की त्यांना 3 मोठी आणि अत्यंत सुरक्षित नगरे प्राप्त व्हावीत. ही नगरे सोन्याची, चांदीची आणि लोखंडाची बनलेली होती आणि ती आकाशात, पृथ्वीवर आणि पाताळात फिरत असत. या तिन्ही नगरांना एकत्रितपणे त्रिपुर असे म्हटले जाई. वर मिळाल्यावर हे तिघे त्रिपुरासूर अधिकच उन्मत्त झाले. त्यांनी देवांवर आणि सज्जनांवर अत्याचार करायला सुरुवात केली. ते कुठेही कधीही प्रकट होत आणि लोकांना त्रास देत. त्यांच्या या कृत्यांमुळे तिन्ही लोक भयभीत झाले. या तिन्ही अभेद्य शहरांमुळे आणि त्यांच्या पराक्रमी सैन्यामुळे देवांनाही त्यांचा पराभव करणे शक्य नव्हते. अखेरीस सर्व देव हताश झाले आणि त्यांनी भगवान विष्णूंचे द्वार गाठले. विष्णूंनी त्यांना सांगितले की या त्रिपुरासुरांचा वध केवळ भगवान शंकरांनीच करू शकतात. त्यानंतर सर्व देव भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांना मदतीची विनंती केली. देवांचे दुःख पाहून भगवान शंकरांनी त्रिपुरासुरांचा नाश करण्याचे ठरवले. भगवान शंकरांनी एका दिव्य रथाची निर्मिती केली. या रथाचे चाक सूर्य आणि चंद्र होते, रथ स्वतः पृथ्वी होती, धनुष्य मेरू पर्वताचे होते आणि बाण भगवान विष्णूंचे होते. ब्रह्माजी या रथाचे सारथी बनले. अशा प्रकारे सर्व देवांच्या शक्तीचा समावेश असलेल्या या महान रथावर आरूढ होऊन भगवान शंकर त्रिपुरासुरांचा नाश करण्यासाठी निघाले. त्यांनी अनेक वर्षे त्यांच्याशी घनघोर युद्ध केले, परंतु ब्रह्मदेवांच्या वरामुळे त्रिपुरासूर आणि त्यांची तिन्ही नगरे एका विशिष्ट क्षणीच, म्हणजेच जेव्हा ती तिन्ही नगरे एका सरळ रेषेत येतील तेव्हाच नष्ट होऊ शकणार होती. कार्तिक पौर्णिमेच्या शुभतिथीला ते तिन्ही नगरे एका क्षणासाठी एका सरळ रेषेत आली. हाच तो क्षण होता. भगवान शंकरांनी कोणताही विलंब न लावता आपल्या दिव्य बाणाने एकाच वेळी त्या तीनही नगरांना भेदून टाकले आणि त्रिपुरासुरांचा वध केला.
या घटनेमुळे देवांनी आणि संपूर्ण विश्वाने सुटकेचा श्वास घेतला. त्रिपुरासुराचा अंत झाल्यामुळे आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्ती मिळाल्याच्या आनंदात सर्व देवांनी मिळून दीपोत्सव साजरा केला. त्यांनी स्वर्ग आणि पृथ्वी दिव्यांच्या रोषणाईने उजळून टाकले. याच आनंदोत्सवाला देवदिवाळी आणि शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या, असत्यावर सत्याच्या आणि अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे.
त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व आणि विशेष उपाय.
त्रिपुरारी पौर्णिमा ही केवळ शिवांच्या विजयाची तिथी नाही, तर ही भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करण्याची तसेच आरोग्य आणि समृद्धीसाठी विशेष उपाय करण्याची तिथी आहे. या दिवशी काही सोपे आणि प्रभावी उपाय केल्यास आपल्या जीवनात सुख, शांती आणि धनसमृद्धी येऊ शकते. 1. पवित्र स्नान आणि दीपदान. गंगा स्नान. या दिवशी पहाटे लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर नदीजवळ नसेल तर आपल्या अंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल किंवा तुळशीची पाने टाकून स्नान करावे. यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते आणि सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. दीपदान. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे खूप मोठे महत्त्व आहे. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिरात किंवा आपल्या घरातील तुळशीजवळ 250 किंवा 360 वातींचा दिवा लावला जातो. यालाच त्रिपुरवात म्हणतात. शक्य असल्यास मंदिरात किंवा नदीच्या काठी दीपमाला अनेक दिव्यांची रांग लावावी. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. 2. भगवान शंकर आणि विष्णूंची पूजा. शिवपूजा. या दिवशी भगवान शंकरांची मनोभावे पूजा करावी. शिवलिंगाला दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल अर्पण करावे. बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल वाहावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. यामुळे भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते आणि राहू, केतू आणि शनी दोषांचा प्रभाव कमी होतो. विष्णू पूजा आणि तुळशी विवाह. कार्तिक महिन्याच्या एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाची सांगता या पौर्णिमेला होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तसेच तुळशी मातेला दिवा लावून तिची पूजा करावी. यामुळे घरात लक्ष्मीचा वास होतो आणि वैवाहिक जीवनात सुखशांती येते. 3. दानधर्म आणि पुण्यसंचय. दान. या दिवशी अन्न, वस्त्र किंवा गरम वस्तूंचे दान करणे खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः गरीब आणि गरजू लोकांना दान केल्यास त्याचे पुण्यफळ अनेक पटीने वाढते. काळे तीळ दान केल्याने शनिदेवाचा त्रास कमी होतो असे मानले जाते. सत्यनारायण पूजा. या पवित्र दिवशी घरी किंवा मंदिरात सत्यनारायणाची कथा आणि पूजा अवश्य करावी. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात.
4. विशेष उपाय.
हनुमान चालिसा. या दिवशी हनुमानजींची पूजा करून हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पठण केल्यास सर्व संकटे आणि शत्रूंची भीती दूर होते. नकारात्मक ऊर्जा दूर करा. संध्याकाळी घरात गंगाजल शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण तयार होते.
त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस आपल्या जीवनातील सर्व संकटांवर आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचा संदेश देतो. आपण सर्वांनी या पवित्र दिवशी देवांची आराधना करावी, दीपदान करावे आणि दानधर्म करून पुण्यसंचय करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला टिप्पणी करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास पसंत करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण कथांसाठी MH-Gk Marathi वाहिनीला सदस्यता घ्यायला विसरू नका. धन्यवाद. तुम्हाला या कथेतील कोणता भाग अधिक आवडला किंवा याबद्दल आणखी काही माहिती हवी आहे का?